सातपुड्यातील आदिवासी बांधवांच्या संस्कृतीचे जतन करणाऱ्या भोंगऱ्या सणास उत्साहात सुरुवात होत आहे. यात आदिवासी बांधव होळीसाठी लागणारे साहित्य खरेदी करतात. विशेषतः या बाजाराचे मुख्य आकर्षण ठरते भोंगऱ्यांची मिरवणूक. मात्र याबाबत अनेकांनी याआधी चुकीचे उल्लेख केलेले आहेत. भोंगऱ्या बाजाराचा दिवस दरवर्षी वेगवेगळा असतो. होळीच्या आधी येणारा आठवडी बाजार हा भोंगऱ्या बाजार म्हणून ठरवला जातो. ज्या दिवशी भोंगऱ्या बाजार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठूनच भोंगऱ्याची तयारी सुरू होते. या बाजारात निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येकाने वेगवेगळे सोंग घेण्याचे ठरवलेले असते. कुणी पोलिसाचं सोंग घेतं, कुणी कैद्याचं सोंग घेतं, कुणी पारंपरिक आदिवासी पेहराव करतं, तर कुणी कमरेभोवती भोपळ्याची आभूषणं गुंडाळून या मिरवणुकीत नाचायला तयार होतात. मात्र या सगळ्या सोंगांसाठी आणलेले कपडे, पारंपरिक आदिवासी हत्यारे आणि इतर सगळ्या गोष्टी अंगावर चढवण्याच्या आधी हे सगळं सामान गावाच्या चौकात एकत्र ठेवून गावातील पुजाऱ्यातर्फे त्याची एक साग्र संगीत पूजा केली जाते. या पूजेत धान्य, अगरबत्ती, भाताची पेज आणि मोहाची दारू वापरली जाते. एकदा का ही पूजा झाली की मगच आपापले सामान घेऊन हे सगळे गेर सोंगाची तयारी करू लागतात. वर्षभर विचार करून बनवलेल्या या वेशभूषेत प्रत्येक जण मजेशीर दिसू लागतो. एकदा का सगळी सोंग तयार झाली की मग मिळेल त्या वाहनाने प्रत्येक जण भोंगऱ्याला निघतो. या भोंगऱ्या बाजारातल्या मिरवणुकीचे वर्णन हे पाश्चात्य जगात होणाऱ्या हॅलोवीनसारखे करावे लागेल. किंबहुना या भोंगऱ्या बाजारातल्या मिरवणुकीला हॅलोवीनसारखा ग्लॅमर जरी नसला तरी हॅलोवीनलाही फिके पाडेल अशी कल्पकता आणि विविधता या आदिवासींच्या चित्रविचित्र पेहरावामध्ये दिसून येते. आदिवासींचे पारंपरिक ढोल, मांदल आणि बासरीच्या तालावर हे सगळे लोक या मिरवणुकीत नाचत असतात. एक गोष्ट मात्र प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येते, ती म्हणजेच आनंद.
होळी हा सण आदिवासींसाठी केवळ एक सण नाही, तर ती एक संधी आहे. वर्षभर झालेले वादविवाद विसरून, एकमेकांचे द्वेष मागे सोडून एकत्र येण्याची, आनंद साजरा करण्याची आणि पुन्हा एका नवीन आयुष्याला सुरुवात करण्याची. भोंगऱ्याच्या मिरवणुकीत ढोल मांदलाच्या तालावर बेधुंद होऊन नाचणाऱ्या आदिवासींना पाहण्यासाठी शेकडो बघ्यांची एकच गर्दी झालेली असते. देहभान हरपून एखादा सण साजरा करत असताना तल्लीन झालेल्या या आदिवासींना उन्हाळ्यात तळपणाऱ्या सूर्याची भानही राहत नाही. एकदा का मिरवणूक झाली की मग सुरू होते खरेदीची धावपळ. होळीसाठी लागणाऱ्या साखरेच्या माळा, गूळ, शेंगदाणे, डाळ खरेदी करून आपापल्या आदिवासी पाड्यांवर सगळे परत जातात. भोंगऱ्याच्या या बाजाराबाबत अनेकांनी याआधी चुकीचे उल्लेख केलेले आहेत. या बाजारात गुलाल लावून मुली पळवल्या जातात. हा बाजार म्हणजे आदिवासींचे एक प्रणय पर्व आहे, अशा आशयाचे लेखन याआधी झालेले आहे. मात्र हा बाजार फक्त आणि फक्त आनंद साजरा करण्याचा एक प्रसंग आहे. सणासाठी लागणारे सामान खरेदी करण्यासाठी हा बाजार भरवला जातो आणि मुळात होळीच्या एक महिना आधीच आम्ही समाजात कोणतेही कार्य करत नाही. या महिन्यात आमच्याकडे विवाह केले जात नाहीत, कसलेच धार्मिक समारंभ केले जात नाहीत आणि असे असताना कोण कशाला मुली पळवेल? आणि विशेष म्हणजे या मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या हातात तलवार, भाले, तीर, कमान अशी हत्यारं असताना लेकीबाळींना गुलाल लावून पळवून नेणे किती जोखमीचे आहे हे तुम्ही समजू शकतात. भोंगऱ्याचा बाजार झाला की मग वेगवेगळ्या आदिवासी पाड्यांवर होळी पेटवली जाते. होळीसाठी गावातील काही ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाखाली काही तरुण जंगलात जातात. जंगलात जाऊन तिथे असणारा सगळ्यात उंच बांबू मुळासकट खोदून आणला जातो. एकदा का हा बांबू होळीसाठी उभा केला की मग त्याच्या भोवती लाकूड, शेणाच्या गौऱ्या इत्यादी लावून एक मोठी होळी उभी केली जाते. होळी पेटवण्याच्या आधी गावातील पुजारी, सरपंच, पोलीस पाटील आणि इतर ज्येष्ठांच्या हस्ते वेगवेगळ्या पूजा केल्या जातात. एकदा काही पूजा झाली की मग होळी पेटवली जाते. होळीच्या पेटण्याने पुन्हा एकदा आनंदाचा आणि उत्साहाचा संचार होतो आणि भोंगऱ्या बाजारात नाचून थकलेले गेर पुन्हा होळीभोवती फेर धरून नाचू लागतात. रात्रभर होळी जळत असते आणि होळीच्या जळण्यासोबत आदिवासी एका नवीन पर्वात प्रवेश करीत असतात. एकत्र येऊन होळीची तयारी करणे, भोंगऱ्या बाजाराला जाणे, होळीच्या भोवती फेर धरून नाचणे या सगळ्या कृतींमधून आदिवासींनी एक सामूहिक तत्व जपून ठेवले आहे. जातीपातीवरून, पैशांवरून होणारा भेदभाव या सणांमध्ये दिसत नाही. जंगलाची पूजा करणाऱ्या, निसर्गाला देव मानणाऱ्या आदिवासी समाजाचे बाह्यरूप आधुनिकीकरणामुळे बदलले असले तरीही निसर्गाची कृतज्ञता आणि संस्कृतीचा आदर अजूनही त्यांच्यात टिकून आहे. त्यामुळे आदिवासींबाबत लिहिताना त्यांच्यासोबत जगण्याची गरज आहे आणि तसे केले तर आणि तरच त्यांच्या परंपरांचा, रूढींचा खरा अर्थ समजून घेता येईल, हे मात्र नक्की.
मी मदन मिठ्या पावरा, जिल्हा परिषद सदस्य माजी. होळी हा आदिवासींचा आनंदाचा सण आहे. हा सण आम्ही मोठ्या उत्साहाने मनवत असतो. सर्व आदिवासी समाज बांधव हा होळीच्या सणाला फार महत्त्व देतात. होळीच्या सणाचा जो बाजार राहतो, तो भोंगऱ्या बाजारामध्ये आम्ही जे काही नैवेद्य लागतो भोंगऱ्या बाजार होळीसाठी ते घेत असतो. त्याच्यासाठी बऱ्याच वर्षापासून मसावत गावामध्ये भोंगऱ्या बाजार हा बंद झालेला होता. त्याची सुरुवात या वर्षापासून आम्ही परत करत आहोत. आणि या भोंगऱ्या बाजाराला परिसरातील सर्व राणीपूर, नागझिरी, कोटबांधणी, सापलापानी, मडकानी, रामपूर, नवापलाट, निंबर्डी, सर्व परिसरातील 25-50 खेड्यातील सर्व आदिवासी बांधव भगिनी मोठ्या संख्येने हजर राहून आमच्या भोंगऱ्या बाजारामध्ये चांगल्या प्रकारे आदिवासी नृत्य सादर करत भोंगऱ्या उत्सव साजरा केला. त्याबद्दल मी सर्व आदिवासी बांधवांचे आणि सर्व इतर समाजाचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि भोंगऱ्या बाजार चांगल्या पद्धतीने पार पडला, त्याच्याबद्दल मी आमच्या भोंगऱ्या उत्सव समितीतर्फे त्यांचे आभार मानतो.